नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मंडळी, आज आपण ashi hi banva banviमधील घरमालकीन असलेल्या नयनतारा यांच्याबद्दल माहिती जाणून घेत आहोत. नयनतारा व्होरा, जन्म एकोणीसशे चाळीस. नयनतारा एक मराठी नाट्यचित्र आणि हिंदी चित्रपट अभिनेत्री होत्या. त्यांनी एकोणीसशे अडुसष्टमध्ये व्यावसायिक रंगभूमीवर पदार्पण केलं. मराठी चित्रपटसृष्टीत सुधीर जोशी यांच्यासह नयनतारा यांची जोडी कमालीची गाजली. ashi hi banva banvi या चित्रपटातील लीलाबाई काळभोर ही त्यांनी साकारलेली व्यक्तिरेखा त्या काळी चांगलीच गाजली होती. गिल्ली डंडा या हिंदी मालिकेतही त्यांनी काम केलं होतं. एक चरित्र अभिनेत्री म्हणून त्यांचा नावलौकिक होता. विनोदी भूमिकांनाही त्यांनी न्याय दिला. बिनधास्त शैलीतील संवादफेक व मुद्राभिनय यासाठी त्या ओळखल्या जात होत्या. नयनतारा यांना मधुमेह झाला होता. मधुमेहासाठी त्यांचा एक पाय कापावा लागला होता. प्रकृती अस्वस्थामुळे नयनतारा शेवटची दहा वर्षे सिनेसृष्टीपासून खूप दूर होत्या. त्यापूर्वी त्यांनी माऊली प्रोडक्शन, कलावैभव, चंद्रलेखा आणि नाट्यसंपदा या नाट्यसंस्थांच्या नाटकांमध्ये भूमिका साकारल्या. शांतेचं कोर्ट चालू आहे या नाटकात त्यांनी लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या आईची भूमिका केली होती. हे नाटक सुपरहिट झालं. त्यानंतर नाटक आणि सिनेमात त्यांनी लक्ष्मीकांत बेर्डेच्या आईची अनेकदा भूमिका केली. त्या लक्षाची आई म्हणून ओळखल्या जात. दीपेश होरा हे नयनतारा यांच्या मुलाचं नाव. नयनतारा यांची भूमिका असलेले नाटक म्हणजे इथे भेटलात ते भेटलात, कार्टी प्रेमात पडली, शांतेचं कोर्ट चालू आहे, स्मार्ट वधू पाहिजे. नयनतारा यांचे गाजलेले चित्रपट ashi hi banva banvi, आई पाहिजे, आधार, आनंदी आनंद, कुंकवाचा करंडा, खुळ्यांचा बाजार, तू सुखकर्ता, धांगडधिंगा, bala gau kashi angai, सगळीकडे बोंबाबोंब. नयनतारा यांच्या मालिका कॅप्टन येणार आहे, खऱ्याची दुनिया, गिल्ली दंडा हिंदी, मुलगा माझा बाजीराव. नयनतारा यांनी खिलाडी चारसो बीस आणि दम ह्या हिंदी चित्रपट.